नमस्कार, सीवी रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटकीपट असे 15 मिनिटांमध्ये कुरकुरीत असे रवा मेदूवडे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे कसलीही तुम्हाला पूर्वतयारी करायची गरज नाही, डाळ भिजवायची गरज नाही, एकदम झटकीपट ही रेसिपी बनवून तयार होते. तर बघा, इथे मी कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं, 1 चमचा जिरे टाकले, 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकल्या, तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर याच्यात टाकायचे आहे थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये परतून घेतली. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर आपल्याला पाण्याचं आणि रव्याचं योग्य असं प्रमाण घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी 1 पाव वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी इथे 1 वाटी मी पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ सगळीकडे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला हा रवा टाकायचा आहे. रवा आपल्याला एकदम सगळा टाकायचा नाही, थोडा थोडा टाकून आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कसल्याही गुटोळ्या होऊ नयेत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि एकसारखं हलवत राहून आपल्याला हा रवा एकजीव करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो मिडियमवरच ठेवायचा आहे आणि पूर्ण हा रवा असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यात कसल्याही गुटोळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. हा जर रवा परफेक्ट बनला की आपले मेदूवडेसुद्धा एकदम असे छान बनतात. तर बघा, याला असंच मी 2 मिनिटं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचा आहे 2 बटाट्याचा खीस घेतलेला आहे मी इथे, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि सगळीकडे छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये सिमला मिर्च, खिसलेलं गाजरसुद्धा टाकू शकता. तर इथे मी 2 बटाटे छान बारीक असे खिसून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मिक्स करून घेतले. गॅस आपल्याला अजिबात फुल करून घ्यायचा नाही, गॅस आपल्याला लो मिडियमवरच ठेवायचा आहे आणि असंच आपल्याला हलवत राहून 2 मिनिटं हा रवा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर सीवी रेसिपीज या चॅनलवर नवीन आला असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सीवी रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. रव्यापासून असे जर आपण नवीन पदार्थ मुलांना बनवून दिले की मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर बघा, आपला आता बटाट्याचा खीस त्याच्यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं असंच आपण याला एक वाफ काढून घेतली. याच्यामुळे आपला रवा छान असा आतपर्यंत असा शिजला जातो आणि अजिबात कसलाही नंतर पोटदुखीचा त्रास होत नाही. आपण हा गरा कच्चाच घेतलेला आहे, अगोदर भाजून घेतलेला नाही, त्याच्यामुळे छान असा परतून आणि शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा रवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. याला थोडंसं थंड झालं ना, आपल्याला हाताला सहन होईल असं झालं की याला एकजीव करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे रवा मेदूवडे नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. झटकीपट काही बनवायला जर नाश्त्यासाठी सुचत नसेल तर असे तुम्ही रवा मेदूवडे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, आपल्याला ह्या रवा आता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून मळून घ्यायचा आणि आपल्याला लगेच याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा, एक मोठं लिंबू असताना तेवढ्या आकारामध्ये मी हा रवा घेतलेला आहे. छान असा याचा गोल उंडा करून घ्यायचा आणि आपण बालुशाही जसा बनवतो त्या साईजमध्ये आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण जेव्हा उडीद डाळीचे मेदूवडे बनवतो ते जरा थोडेसे बनवायला अवघड असतात, परंतु हा रवा घट्ट असल्यामुळे एकदम सहज असे हे वडे कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने बनवता येतात. तर याच पद्धतीने आता मी बाकीचे सगळे वडे बनवून घेतले. तर आपण ज्या वाटीने रवा घेतला होता ती वाटी थोडीशी मोठ्या साईजमध्ये होती, तर त्याचेसुद्धा बघा भरपूर असे हे वडे बनवून तयार होतात. इथे जवळपास 25 वडे बनवून तयार झाले होते. जर तुम्ही दोघा जणांसाठी जर हे वडे बनवत असाल तर थोडंसं प्रमाण कमी केलं तरीही चालेल आणि जास्त जणांसाठी जर बनवत असाल तरी प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. एवढे वडे 4 जणांना भरपूर असे होतात. तर बघा, मस्त असे आपले हे वडे आता इथे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण इकडे तोपर्यंत गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर लगेच आपण हे वडे तळायला घेऊया. तर तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस कमी अजिबात करायचा नाही. गॅस आपल्याला शेवटपर्यंत फुल ठेवायचा आहे, नाहीतर तुमचे वडे हे तेलामध्ये सुद्धा विरघळू शकतात. तर जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि एखाद मिनटं एका साईडने चांगले असे तळले की हलक्या हाताने आपल्याला दुसऱ्या साईडने हे वडे असे पलटून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात कसलाही कमी करायचा नाही, गॅस आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटं सतत हलवून आपल्याला हे वडे असे थोडासा बदामी रंगावर तळून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने जर तुम्ही असे हे वडे बनवले तर एकदम असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर बघा, मस्त असा बदामी रंग आलेला आहे आपल्या वड्यांना, छान असे तळून झालेले आहेत. तर इथे मला 3 ते 3.5 मिनिटं लागले आहेत. तर वेळ थोडासा जास्तच लागतो, पण वडे एकदम छान असे कुरकुरीत बनवून तयार होतात. तर आता राहिलेले वडेसुद्धा इथे मी त्याचप्रमाणे तळून घेत आहे. जर तुम्ही शिव रेसिपीज या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि शिव रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माझ्या नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, याच पद्धतीने आता मी हे वडेसुद्धा छान असे तळून घेतलेले आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.